एक दीड तासापासून माझं हेच काम चालू आहे आणि हात बघा कसे झाले. काय केलं, हे जे सर्व सिमेंट आहेत ना, तर ह्यामध्ये ठेवलं होतं जवळजवळ बरंचसं अशी एवढी पिशवी भरून, पण त्याचे खडे व्हायला लागले. आणि तसंही मला आहे ना इथं सिमेंट लावायचं होतं. काय झालं, हे जे फरची जे आपण लेव्हल अशी लावतो ना, तर हे हे तरी बरं दिसतंय, पण ते सगळं असं उडून गेलं होतं. म्हणजे हे बघा अशी अशा पद्धतीने. आणि यामध्ये काय होते, घाण साचली जाते, मुंग्या पण येतात. त्यामुळं मग मी काय केलं, सगळीकडं असं सिमेंट लावून दिलेलं आहे. हे पहिलं पण लावलेलं आहे, ते व्यवस्थित बसलं पॅक, पण तरीही तिथून मुंग्या येतातच. हे मुंग्यांसाठी केलं होतं, पण तरी मुंग्या येतात म्हणून तिथं पुन्हा लावून दिलेलं आहे. तर इकडं म्हटलं सगळीकडे लावून द्या. तर जवळजवळ मला एक दीड तास गेलेला हे सगळं लावायला. तरीही सिमेंट जे आहे ते पुरलं नाही आहे आणि अजून आणायला सांगायचं आहे मला. तर हे इथपर्यंत सगळीकडे केलं तर छान दिसेल एक लेवल. असंच मी सगळं बाहेर केलं होतं, तर बाहेरच्या याच्यातही सगळं उडालं होतं. ते दोन वर्षापूर्वी केलं होतं मी, पण आता ते निघू राहिलं आहे सिमेंट. तर पुन्हा असं वाटू राहिलं की इथं पण असं सिमेंट लावून द्यावं, म्हणजे एक सलग पद्धतीने होऊन जाईल हे छान. हे जे आहे कडेकडेचं हे असं हे जे मधलं मधलं जे आहे ते सिमेंट सगळं व्यवस्थित भरल्यानंतर अगदी सलग पद्धतीने दिसेल. यामध्ये काय होते, हाताची तर वाट लागते, पण मग काय आता एवढ्यासाठी कुठून हँड ग्लोव्ह सापडायचे आणि कुठं काय सापडायचे. चला जाऊ द्या, जाईल बरं होऊन, होईल व्यवस्थित. आणि तर आता अजून राहिलेलं आहे, पण छान होईल हे. आता इकडचं झाल्यानंतर आता इकडं ख काल तर फरची <laughs> तेव्हा सिमेंटनी कसं झालं. काल आहे ना मी फरची छानपैकी धुतली, पण इथं पण अशाच पद्धतीचं आहे. तर इथंसुद्धा आहे ना मला सिमेंट लावावं लागणार आहे, कारण कसं आहे मुंग्या नको खालून यायला. आता पावसाळ्यामध्ये येतातच ना ते मुंग्या खालून येतात, मग त्यांना काय छिद्र सापडलं का चालले वर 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 वर. तर आता बाकीचे कामं सगळी राहिलेली आहे. मी उठल्यापासून हेच काम करते बरं का. आजकाल आहे ना एक्सरसाइजसुद्धा विसरली मी, काय करावा. बऱ्याच दिवसापासून आता मला स्टार्टिंग करावं लागेल. अगं त्याचे नि येतात ना मुळं, मी मुळंच लावलेली किती. हे जे आहेत ना इथं मूळ लावलेले ते तिकडं आलेलं. तो आधी सांगितलं असतं तर आता हे स्वच्छ करावं लागेल तेव्हा ते मूळ सापडते.
थोडं काढून घेता येईल.
आता हात कुठं घालते कशी ग,
पण ते मूळ निघणार आहे का? ते किती जाड आहे.
एवढं नाही, ते छोटं छोटंसं निघत.
पण फांदी नाही.
बरं जाऊ दे, कधी सापडलं ना तर मग मी पाठवून देईन ना. पप्पू येतोय ना मधी आधी.
निघालं निघालं निघालं. <laughs> एवढी एवढा वेळ पाहायची गरजच नाहीये, लगेच निघालं निघालं.
सेपरेट होती ती.
आणि ते पाहिजे ती पिवळी शेवंती, हे बघ, ती लांब, ती नाही ती नाही ती हा.
हा ती घेतली ना, त्यातलं एक रोप घेतला. ही माझी ही माझ्याकडे भरपूर आहे.
हे पांढरं आहे. आणि तुला ते लिलीचं न्यायची ते नाही.
लिली नेली पांढरी तिथली, ही नाही लागत, ही आहे.
हं? ही आणि ती सेमच आहे.
ती पांढरी, ही गुलाबी आहे ना.
नाही नाही, दोन्ही पांढरेच आहे.
हा पण हा घेतली आता तिथून दोन तीन पण
एवढंच अगं, सगळंच घेऊन जायचं ना, किती किती कुंडीत भारी दिसतं ते एकदम.
कुठं तुपाच्या तुपाच्या बरण्या असत्या ना, त्या सात आठ बरण्या अशा लिलीची सगळी, पण ती अं, गुलाबी लिली सगळी.
सगळं घेऊन जाणार. अगं असं म्हणजे अं, चांगलं असं कुंडीत लावायचं, इतकं भारी ते फुलं दिसतात ना, घेऊन जायचं तर.
कुंडी पण आहे ना.
आणि ते लाल घेतलं का?
हे एक घेतलं, हे घेतलं, गवती चहा घेतला, कढीपत्त्याच्या काळ्या बिया घेतल्या.
हा. हम्म. पुदिना घेऊन जायचा, चांगला असतं पुदिना.
वापर नाही होत.
खोकला ताप, ते- त्याचे पुदिन्याचे काय फायदे ते पाहून घे ना, आणि त्यानुसार वापरायचं.
बिर्याणीला वगैरे वापरते ना.
मग वापर ना. बिर्याणीला, अजून कशाला उपयोगी येते. ते आता नीट करायचंय पूर्ण सगळं बाग आता. ते लय खोलगट झाला ना, त्याच्यामुळेच येत नाही वाटतं, आहे की नाही?
हे कुठं खोल आहे, पाणी पडलं व्यवस्थित, पाऊस वगैरे आला तर होईल.
हा. अगं मग पाऊस अं, जास्त झाला म्हणूनच तर ते पाणी येईना ना, खुरटल्यासारखे दिसत आहे.
म्हणजे त्याला लय पाणी नाही चालत का?
ते असं थोडस उंचवटा करायला पाहिजे होतं, आहे की नाही?
लावलं.
त्या घरी पण द्यायची नाही शेवंती. इमा
तिथून तर नेलती मी अं, शेवंती का, शेवंती पण आहे वाटतं. शेवंती आणि लिली तिथूनच नेली लिली.
आणि ते स- ते घेऊन जा ना मग ते.
कोणतं?
ते
हे गुलबक्षी
हे बघ, हे गुलबक्षी पण आणि बघ हे.
शोच नाही न्यायचं मला,
शोच नाही हे त- तुळस आहे, तुळस आहे.
फुलाचं नाही.
त्याला तुळस म्हणतात हा.
हा का? नको ते. अं, मला आहे ना हे न्यायचंय, फुलाची झाडं न्यायची, देवाला फुलं व्हायला उपयोगी येतात ना. हे कट करावं लागेल, एवढं बसणार नाही.
हा हा.
ते जास्वंद लावली, पण तिथं जास्वंदच व्यवस्थित येत नाही, इतके किडे होतात त्याला.
आता घरात कस काय येते ते ग- म्हणजे पोर्च मध्येच लावते ना.
ऊन येतं ना पण, तरी जास्वंदीत झाड नीट येत नाही, कारण त्याला मावा पडतो पांढरा, किडे, आणि त्याच्यामुळे दुसरे पण झाड खराब होतात.
हम्म. हा हा. त्याला निरमाचं पाणी लावायचं, मिरचीचं पाणी.
युट्यूबला बघून त्याच्यावर हळदीचं पाणी टाकलं, हळद अँटीबायोटिक.
देऊ का तुला मिरचीच्या पुड्या? माझ्याकडे भरपूर आहे शा साजीच्या शाळेच्या.
काय करते मी, लाल तिखट केलंय मिरच्या दळून.
नाही नाही, ते मारायला.
मग ते मु- मुदत संपली का त्याची?
ह्या संपली असेल, पण मिरचीचा असेल ना ठणका.
हा नाही, मुदत नसेल संपेल ना, तर काय करायचं, बेडगी मिरची आणायची गावातून, त्याच्यात कालून मग वापरायचं.
हम्म.
मी तसंच करायची, त्याचा रंग थोडा भुरकट आहे ना, त्यामुळं.
हा ना. हा मग हे घेणे ना, मग हे फुल, हे फुलाचं.
ते पण आहे. त्याला पाणी जास्त झालं का काय काय माहित, ते असं सडल्यासारखं झालं ते त्याच्यामुळं.
हा, थोडे थोडसच टाकायचं मग.
पावसाळ्यामध्ये बदाबद पाणी पडतं ना, मागच्या वर्षी ते सडल्यासारखं झालं ते.
खाली होल नाही का कुंडीला?
हाय.
आहे का?
हे आहे पुन्हा पांढरी पण आहे. आता पार म्हणजे <laughs> जाऊ दे आता, लिंब लागेल तेवढे घेऊन जा.
गवती चहा घेतला मुळा घेत.
उद्याची तयारी आत्ताच.
हा मग आता उद्या लवकर थोड्या वेळाने एखाद्या वेळेस जायचं ना तळेगावला.
हां, सकाळी किती वाजता निघणार आहे?
गाडी येईल तेव्हा लवकरच, त्यांना परत रिटर्न यायचं असतं ना.
हे हां ठीक आहे, जाऊ दे. नाही हे सुकून नाही झालं गे गेलं पाहिजे.
नाही होणार काही नाही.
कढीपत्ता.
कढीपत्त्यात झाड लावलंय मी, पण ते ना फुटलं पण आहे, मोठं झालंय, पण त्याला वास नाहीये, म्हणून मग मी आता दुसऱ्या कुंडीत लावायला याच्या बिया पण घेतल्या. काळ्या बिया आल्या, मी पाहिलं मग त्या का बिया घेतल्या आता लावायला.
हम्म
हा आपला गावरान याला चांगला वास आहे.
हम्म
मी लावलं त्याला वासच नाही, छान झालं ते पण झाड.
हम्म भरपूर आले बघा, किती लिंब आले. असं पावसामुळं येतात ते उन्हाळ्यात, भरभर उन्हाळ्यामध्ये आम्ही विकत आणायचो.
हा तरी एकाच
आता जिथं तिथं असे नुसते लिंबच दिसू राहिलेली आहे.
दहा रुपयाला एक लिंबू.
हा हा, घेऊन जायचं.
त्या थंडीचे गळून जातील सगळे.
हम्म.
याचेच गळत आहे वाटतं.
आभाळ भरलेलं आहे आणि अगदी तुरळक तुरळक पद्धतीचा पाऊस चालू आहे बघा. म्हणजे असा लागत पण नाही पाऊस, पण पडू राहिलेला आहे अगदी थेंब थेंब काहीतरी. आणि ढग भरलेले. पाऊस आहे पा इथं थेंब थेंब इथं दिसतंय फक्त. हे इथं कसे थेंब थेंब. खूप छान वाटू राहिले, कारण लय गरम होत होतं. ऊन पण आज चांगलंच पडलं होतं, कालही पडलं होतं, पण ते पत्र्यातून आहे ना लई जाणवतं बरं कसं ऊन. चला आता घरात लाईट गेलेली आहे एवढ्या एवढ्या पावसातच. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारी ना तर बघा हे इकडं कसं मोकळं वातावरण दिसतंय. मगाशी म्हटलं होतं ना पाऊस येऊ राहिलेला आहे, तर इकडं भरलेलं आहे. तर पडला बरं का पाऊस, पण माझी व्हिडिओ एक्सपोर्टिंग चालू होती त्याच्यामुळं काही घेता नाही आलं मला. आणि इतकं झालंय बघा पायरीवर साचला एवढंसं झालेलं आहे. चला आता आपल्या शेती कामांना आता वेग येईन, पेरण्या होतील आहे की नाही मस्तपैकी. आणि आपला हा व्हिडिओ कधी पडेल सांगता येत नाही. आज आहे जागतिक पर्यावरण दिन, तर सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बघा मस्तपैकी झाडं खेदळत आहे, त्यांच्यासाठीच हा पाऊस पडलेला असावा आणि आता रेग्युलर पडावा आणि व्यवस्थित पडावा हीच इच्छा. आम्रपाली ताईंनी कमेंट केली होती, मला असं वाटतं वर्षापूर्वी केलेली होती की ताई हे ज्या वेळेस ह्याला हे कळ्या वगैरे फुलं येतील गुलछडीला तेव्हा दाखवा. तर गुलछडीला बघा मस्तपैकी कळ्या आलेल्या आहे. आणि मी हा विचार करत होते की आता हे सर्व उपटून टाकू, कारण एक सुद्धा कळी दिसून नाही राहिले, जवळजवळ दोन वर्ष झाले म्हटलं ठेवले आहे.
पण फायनली आज ते मला दिसले आणि मी विचार रद्द केला. ते किती भारी बघा, मस्तपैकी आलेली आहे कळी. आ, म्हणजे आता हे गुच्छ गुच्छ आहे कळ्यांचं, तर ह्याच्यामध्ये आता फुलं येतील. तर हे गुलछडीचं बरं का. तर द जसं जसं हे ज होईल ना मी तसं तसं तुम्हाला दाखवत जाईन. तर बघा <laughs> बघा आलं की नाही. मी हे खरंच क- टाकणार होते काढून, म्हटलं जाऊ दे आता काही नकोच हे. आणि दिसला आज मला. आणि बरंचसं म्हणजे मी कमीच करणार होते, तर थोडंसं बरं झालं. मी म्हणजे आत्ता म्हणजे काल परवाच उपटलं असतं, पण थांबली मी, कारण हे खूप कोरडं झालं होतं. म्हटलं आता मला आहे ना हे गवत काढायला जरा थोडा त्रासच होईल, मग नंतर करू. आणि असं म्हणता म्हणता लगेच ही कळी पण दिसली आज. तर आता विचार रद्द. आता हे सर्व आहे जे मला असं वाटत होतं काही घायपात का काय काय माहिती, मी म्हटलं मी उपटून आणलं, इकडं तिकडं होतं मोगऱ्याच्या पशी, ती इकडून आणलं. तर फायनली म्हणजे मग कळालं की हे गुलछडीचं आहे. कळ्या ज्या वेळेस आल्या त्यावेळेस कळ म्हणजे समजतंय की ज्या वेळेस कळ्या आल्या त्यावेळेस कळतंय की हे गुलछडीचंच आहे. आणि गुलबक्षीचं बघा, गुलछडीचं तर बघितलं, गुलबक्षीचं खूप फुलं आलेली आहे. काका संगमनेरला गेले होते आणि त्याचबरोबर वैष्णवी आणि पप्पू पण म्हणजे भाऊ ते पण तळेगावला गेले होते. तर वैष्णवी ते आलेच, भाऊ भाऊ गेला होता काकांना स्टँडवर आणायला, काका आलेले आहे. तर तुम्हाला गुलबक्षीचे तुम्हाला गुलबक्षीचे फुलं दाखवते बघा. खूप असे अशी मस्त फुललेली आहे बघा. आणि आजूबाजूला गवत पण भरपूर झालेलं आहे, काय करावं आता झालेलं आहे. आणि अजून एक म्हणजे ड्रॅगनला एक छोटंसं पुन्हा पान फुटलेलं आहे. तर हे बघा मस्त पान फुटलेलं आहे. असं पान म्हणजे त्याचं एक असं काय म्हणते हे ड्रॅगनचं जे असतं ना बुंदा वगैरे असं ना, आता हे पण आपण नवीनच पाहू राहिलेलं आहे, त्याच्यामुळं मला काही माहिती नाही. मी तिचा काही बहिणीचा जो बाग आहे तो मी पाहायला पण गेलेली नाही, त्याच्यामुळं मला सांगता येणार नाही की हे ड्रॅगन फ्रूटचं कसं असतं. पण हे त्याला जे आलेलं आहेत ना ती फांदी म्हणू आपण, फांदी आलेली आहे, ते अगदी मांसल मांसल भागातली आहे. कुठं हो काका पाणी
पाणी भरायचं का?
किती वाजेपर्यंत रे?
सात वाजेपर्यंत राहील.
हा का पाणी मग काय करावं आता. पाऊस आज मस्त पडला बरं का, छान. आपली पिल्ली बसली आहे. तर आता पाणी भरायचं म्हटल्यानंतर आता मी पाणी भरून साडेसहा वाजले. पाणी काय आता वापरायचंच भरते, तसं माठ झालेला आहे रिकामा, उद्या आजचं भरून घेते मी.
सकाळ उजडली आहे आणि आज आहे शुक्रवार. काल पाऊस आला होता अगदी थोडा वेळ, अगदी थोडासा झाला. आणि आता जवळजवळ किती झाले, पावणे सात झालेले आहे. आज वैष्णवीन ते साची जाणार आहे पुण्याला. ची पिल्ली बसली आहे, मला दूध कधी देते. सिमेंटवर आता पाणी टाकते. हे बघा असं दिसतंय. <laughs> अजून मा लावायचं सिमेंट ठिकठिकाणी, ते सगळं निघालेलं. झाली यांची तयारी. काय शौर्य, शौर्य मामाकडे गेला तर आला.
आज आपल्याला जायचं ना?
आज चालले ना तुम्ही पुण्याला चालले? पुण्याला चालले शौर्य? चालले? माझी आठवण येईल का? नाही येणार? काय काय पोरं आहे बाई. किती वाजता निघणार आहे?
माहित नाही उद्या.
उद्या? का ग?
कॅन्सल झालं, गाडीवाला देवाला गेला.
हा का?
अय, तुला कांदे लागले तर चालेल घेऊन ये.
हा. काय भाजी केली?
करायची शेवगा.
हा का? चला आता कांदे बिंदे सगळं पण सामान भरलं का?
सामान झालं बरोबर.
हा ना, म्हणजे आता यांचं कॅन्सल झालं, उद्या जातील. उद्या आहे शनिवार. लाईट गेली का काय पाहिजे, बंद पडले पाय शेगडी.
नाही बंद झालंय.
मी भाजी बनवली आहे कारल्याची आणि रस्सा भाजी. तर यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो चिरून न टाकता दळून टाकलेला आहे. तसं काय वेगळं केलेलं आहे. तर टेस्ट नेहमीप्रमाणे छानच झालेली आहे. तर म्हटलं सांगावं तुम्हाला की आज थोडंसं वेगळं पण केलेलं आहे ह्या कारल्याच्या भाजी. कसे दिले हे?
केसावरच आहे सगळे.
हा का? जर थोडेसे पातळ छान आहे की नाही कुंडा हा. तर कसं आहे, पातळ आहे थोडंसं. काय
बघू राहील.
तर केसांवर आपण काय काय घेतलेलं आहे माहिती ना? दोन बादल्या, बकेट, बरंच काही घेतलेलं आहे मी केसांवर. ही बादली म्हणे, बादली जड आहे बरं का, बादली आहे जड, बाकीचं नाही काय.
वाकडं आहे दादा ते.
कोणतं?
हे
एक मिनिट.
ते असं ठेवून बघितलं ना जागेवर.
अच्छा बस
दुसरं आहे अक्का.
वैष्णवी <coughs>
हां हां.
वैष्णवी प्रत्येक वेळेस काही ना काही घेत राहते.
ते होतं ना वाकल्यावर
हं, छान आहे.
दहा बारा वाजता म्हणून.
हा.
चहाचं भांड ठेवायला.
ते पण वाकडं आहे का?
हम्म. आता कुठे?
असं इकडं झुकल्यासारखं वाटतंय.
हम्म. ते कब्बाशा त्यांच्या चाळणीमध्ये राहायच्या, आता त्याच्यासाठी घेऊन राहिलेली आहे. ते आहेच तसंच आहे. यांनी पुन्हा नवीन लावले बरं, पुन्हा नवीन लावले.
पैशावर किती देणार ते टोकरी?
पैशावर नाही.
हे तिला न्यायचं आहे वाटतं म्हणून तिने आज याच्यात लावलं, एक
केस नाही
येईल ना, किती मागे केस?
अक्कनीस लावलेलं आहे.
केसाची काय मागे दोन हजार रुपये किलो आहे.
हे आपलं लाल फुल नाही का तिथलं ते,
मग दोन नाही चार आहे.
हे कितीला आहे? हं. चार हजार म्हटलं तर ते किती बसेल? ते चाळीस पन्नास रुपयाला बसेल.
तेवढेच आहे ना मग.
केस तेवढेच आहे.
हं. नाही ना तेवढे
जाऊ दे, पैशावर नाही देत काय हे?
नाही.
त्याच्यापेक्षा ते लय मस्त होतं दुसरं कलर डिझाईन.
पाहिजे.
तुला कुंडा लागतो ना ते डिझाईन.
छोटं आहे ते, छोटं मला टोकरी टाईप लागतं.
एवढी मोठी टोकरी कायला पाहिजे.
पातळ पण आहे लई ते.
हे एवढेच दे.
हे बघा.
नाही ना, तेवढे केसच नाही ना.
मग जाऊ दे असं बस.
हे येईल पातीला येईल, हा, हे गमेला येईल.
हो, एवढे केस कुठून आणायचे? <laughs> बळच बळच.
पण येत सरळ.
चला, तसं आम्ही असं केसांवर भरपूर घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तर मागं पण दाखवलेलंच आहे तुम्हाला. हे बघा, हे दोन बादल्या घेतलेले आपण, ही एक आणि ही एक केसांवर. हे एक घेतलेले, हे आता काही वापरत नाहीये. हे असं घेतलं होतं पण बाथरूममध्ये पण हे याच्यासाठीच मी आता वापरते, हे ठेवण्या ठेवायला. आधी मिक्सर होता पण आता हे मिक्सरवर काही व्यवस्थित आहे ना म्हणून मग मी याच्यावर ठेवलेलं आहे. हे आपलं टारले वगैरे, हे आपलं टारले वगैरे. आणि ही एक बास्केट घेतलेली आहे. हा पण डब्बा घेतला होता मी. काल भरपूर पाऊस वाटत होता पण आज काय आता पावसाचं चिन्ह दिसत नाही, म्हणजे कधी पण ती येतच आता झालंय. आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहे. आपलं फक्त हे जे केलंय ना हे एवढंच केलेलं आहे, अजून पेरणी करायची आहे. आणि मी तुम्हाला काल दाखवलं ना गुलछडीचं फुल दाखवलं, पण आज काही उमललं नाहीये. तर त्याला पाणी घालायचं चांगलं मस्तपैकी उमलतील, मस्त वास येईल. ही कुठं फिरत आहे काय, कुठं फिरताय I hero, कुठं फिरताय तुम्ही?
साची इकडे ना. काय ऐकत नाही.